रामकृष्ण हरी माऊली, श्री गुरुदेव दत्त. मी या ठिकाणी एक औषध बनवू लागलो आहे. एका भक्ताला अर्धांगवाताचा झटका आल्यामुळे, म्हणजे पॅरालिसिसचा झटका आल्यामुळे या ठिकाणी चरकसंहितेच्या आधारे मी औषध बनवू लागलो आहे आणि तुम्हाला ही औषधाची माहिती, कुठलं कुठलं औषध आणलंय मी तुम्हाला ते सर्वस्व दाखवून सांगत आहे. पक्षघात म्हणजे काय? पक्षघात म्हणजे लकवा, यालाच इंग्रजीमध्ये पॅरालिसिस म्हणतात. साधारणतः शरीराचा अर्धा भाग विघात होणे यास पक्षघात किंवा लकवा म्हणतात. एकांगवात म्हणजे याला इंग्रजीमध्ये पॅरेप्लिजिया, तर अर्धांगवाताला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? हेमिप्लिजिया किंवा अंगावरून वारे गेले असेही म्हणतात. आता आपण पक्षघाताचे लक्षण पाहूया. शरीराच्या डाव्या किंवा उजव्या अंगाचे भाग विघात होणे, त्या भागाचे स्पर्शज्ञान नष्ट होणे, एका भागातील म्हणजे हातपाय, तोंड, डोळं वगैरे इंद्रिय शीतल होणे, अर्धा चेहरा वाकडा होणे, आघात झालेल्या अंगाच्या स्नायूचे कार्य बरोबर न होणे व कित्येकदा ते वाळणे. म्हणजे सांध्याचे बंधने शीतल झाल्यामुळं हात, पाय, जीभ वगैरे इंद्रियाचे कार्य इच्छा असतानाही होऊ न शकणे, म्हणजे हालचाल न होऊ, हालचाल हालचालच बंद होऊन जाते. या रोगाचे आक्रमण झाल्यावर, आक्रमण म्हणजे अटॅक, या रोगाचे अटॅक झाल्यावर रोगी बेशुद्ध होऊन पडणे व तेही बेशुद्ध बराच काळ राहणे. पहिल्या आक्रमणानंतर, पहिल्या अटॅकानंतर रोग्यास बरे वाटू लागल्यानंतरही काही महिन्यांनी, काही वर्षांनी या रोग्याचे पुन्हा आक्रमण म्हणजे अटॅक होण्याची शक्यता असते. पक्षघात झालेल्या रोग्याचे आयुमर्यादा जास्तीत जास्त बारा वर्ष तो जगू शकतो. पण बहुत करून बरेच रोगी चार ते सात वर्षातच मृत्युमुखी पडतात. मी या ठिकाणी घरगुती उपचार केलेला आहे चरक संहितेच्या आधारे. सर्व हे औषध सर्व रोगावर चालू शकते. या ठिकाणी मी लसणाच्या पाकळ्या तीनशे पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. अजून तुम्हाला वस्तू पदार्थ दाखवत आहे. या ताटामध्ये आहे, परातीमध्ये आहे, ते आपण पाहूया. याला बाळ हरडा म्हणतात. बाळ हरडा म्हणजे ही आई आहे. आपल्या शरीरामध्ये याचा अंश गेला तर आई जशी लेकराला जगवते त्याप्रमाणे ही हे औषध वात, पित्त, कफ समप्रमाणात ठेवते. हा हिंग आहे. हिंग हिंग किती घेतला आहे मी तुम्हाला दाखवतो, ताटात नीट दिसत नाही. हिंग या ठिकाणी मी शंभर ग्रॅम घेतलेला आहे. हा जो सुंठ आहे हा पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. हा वेखंड आहे, वेखंड हा वेखंड पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. ही मिरी आहे, मिरी ही मिरी ही पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. आणि हा जो काळी पिंपळी आहे, ओ थांबा, हा काळी पिंपळी हा मी या ठिकाणी पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. सेंदा मीठ हा पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. हे पादिलोन आहे, त्याला पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. हा जो मधोमध दिसतोय हा जो आहे अक्कलहरा, या ठिकाणी मी पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. ही सर्व वस्तू जडीबुटी त्याला बारीक कुटून घ्यावं लागते मिक्सरवर अथवा उकळामध्ये. या ह्या खूप हार्ड आहे, ही खूप हार्ड आहे, कुटता सुद्धा येत नाही. आधी उकळामध्ये कुटून घेऊन लाल हरडा ही कुटून घ्यावं लागेल. ही सर्व वस्तू कुटून घेऊन वस्त्रगाळ करून आणि नंतर ते घोटून ते हरभर एवढ्या गोळ्या करायच्या, छोट्या छोट्या लहान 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 हरभर एवढ्या गोळ्या करायच्या आणि त्या व्यक्तीची प्रकृतिमान पाहून एक किंवा दोन गोळ्या त्याला द्यायच्या. ते कोमट पाण्याबरोबर द्यावं लागतंय आणि सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळा द्यावं लागणार आहे. असं एक महिना द्यावं लागणार आहे. ह्या औषधाचा असा गुणधर्म आहे की सर्व वातावर उपयोग पडतोय. तो पक्षघात निघून जातो, म्हणजे लकवाही निघून जातो. आपल्या जरा शरीरामध्ये जे काही सांधे दुखतात त्याला संधिवात म्हणतात, तेही दूर होऊन जातात. आपण जे खाल्लेलं अन्न असतंय त्याचं आम बनलेलं असतंय, त्याला आमवात म्हणतात. छातीमध्ये दुखणं, पोटामधनं दुखणं, असे त्याला आमवात म्हणतात, ते दूर होतात. उरस्तंभन म्हणजे छातीत दुखणं, म्हणजे गॅस पकडतंय, छातीत गॅस पकडून सर्व नसा नसामध्ये वात प्रकोप होऊन ते त्रास करत असते. पंगुवात, पोलिओ, कटिशूळ म्हणजे कंबर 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 दुखणे, म्हणजे कमरेमध्ये दुखणं त्याला कटिशूळ म्हणतात. पृष्ठशूळ म्हणजे पाठ चमकणं, पाठ दुखणं, गृधिस्थ वात, अर्धित वात, अशपकवात, अशी कितीतरी नाव आहेत हे वाताच्या, हे आपल्याला माहीत नाहीत. हे संस्कृतमध्ये आहेत ही वात.
गृध्रसीवात, अर्धितवात, अशपकवात हे सर्व रोग अगदी हमखास बरे होतात असं चरक संहितेमध्ये सांगितलेलं आहे. आणि हा प्रयोग मी त्या भक्तावर, त्या व्यक्तीवर मी प्रयोग करणार आहे. हे तुम्हाला ह्या गोष्टी आवर्जून सांगितलेल्या आहेत. मी या ठिकाणी एवढी गोष्टी सांगू शकतो की ह्या ज्या काय वस्तू आहेत हे वस्तू मापाप्रमाणे घ्यावं लागणार आहे. मी या ठिकाणी पंचवीस ग्रॅम पंचवीस ग्रॅम अशी वस्तू घेतलेल्या आहेत. बाळहरडा पन्नास ग्रॅम घेतलेला आहे, हिंग शंभर ग्रॅम घेतलेला आहे, लसूण सात तीनशे पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. आणि ही सगळी वस्तू एकत्र कुटून घेऊन त्याची वस्त्रगाळ चूर्ण करावं लागणार. चूर्ण गाळ करून त्या लसणाच्या पाकळ्यामध्ये गोठून घ्यावं लागणार आहे आणि त्या हरभरा एवढ्या गोळ्या करून मरीजला म्हणजे त्या पेशंटला द्यावं लागणार. आपल्याला या ठिकाणी औषध बनवायचं आहे, ते सर्व वस्तू मी कुटून घेतलेला आहे. हा लसणाचा पेस्ट आहे, त्याच्यामध्ये मी शंभर ग्रॅम हिंग टाकत आहे, त्याच्यात पंचवीस ग्रॅम पादेलोण टाकत आहे, त्याच्यात पन्नास ग्रॅम बाळहरडा टाकत आहे, त्याच्यात मी पिंपळी चूर्ण पंचवीस ग्रॅम टाकत आहे. सिद्धलोण लसणाच्या पेस्टमध्येच घातलेला आहे. सुंठ पंचवीस ग्रॅम, अक्कलकाडा अक्कल अक्कलहारा त्याच्यामध्ये मी टाकत आहे. वेखंड कुटून त्याच्यामध्ये मिक्स करीत आहे.
आणि हा पिंपळी चूर्ण याच्यामध्ये मी मिक्स करत आहे. याचा एकत्र घोटायचा आहे, एकत्र कालवायचा आहे. या लसणामध्ये घोटून घ्यायला हवे. माझ्या चॅनेलला तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करा, कारण मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या पुढे प्रदर्शित करत आहे. लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटही करत जावा. चांगलं घोटून घ्यायला हवे, म्हणजे मळायला हवं. आणि ह्याच्या गोळ्या करायच्या. त्याच्यामध्ये लसणाच्या सोललेल्या कळ्याच्या पिष्टामध्ये म्हणजे तीनशे पंचवीस ग्रॅम लसूणचा पिष्ट केला आहे मिक्सरवर आणि त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम हिंग, बाळहरडा पन्नास ग्रॅम, वेखंड पंचवीस ग्रॅम, अक्कलकारा पंचवीस ग्रॅम टाकलेला आहे, सुंठ पंचवीस ग्रॅम टाकलेला आहे, सेंदेव पंचवीस ग्रॅम टाकलेला आहे, पादेलोण पंचवीस ग्रॅम टाकलेला आहे, पिंपळी पंचवीस ग्रॅम टाकलेला आहे आणि मिरे पंचवीस ग्रॅम टाकलेले आहे. हे सगळं वस्त्र चूर्ण गाळ करून घेऊन आता हे तुमच्या पुढं मी घोटून घेतलेलं आहे. आणि या हरभरे एवढ्या गोळ्या करायच्या, लहान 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 अशा हरभरे एवढ्या गोळ्या करून एवढ्या एवढ्या अशा गोळ्या करून घ्यायच्या हरभरे एवढ्या. आणि सर्व वातावर हा औषध चालतो. कुठल्या वातावर चालतो? पक्षघात, लकवा, संधिवात, आमवात, ऊरस्तंभनवात, पोलिओ, पंगुवात, कटिशूळ म्हणजे कमरेतला कंबर दुखणं, पाठ दुखणं, या अशा लहान लहान गोळ्या करायच्या हरभरे एवढ्या. ही लय मोठी झाली गोळी. आणि ह्या सावलीत वाळवून घ्यायच्या, अशा ह्या सावलीत वाळवून घ्यायच्या गोळ्या. आणि एक किंवा दोन गोळ्या म्हणजे पेशंटची प्रकृती पाहून कोमट पाण्याबरोबर द्यायच्या, एक किंवा दोन, आणि सकाळ संध्याकाळ द्यायच्या म्हणून सांगितलेले आहे. पहिले मी माहिती दिलेली आहे आणि तुम्हाला ही गोळ्या करून दाखवत आहे.
माझ्या चॅनेलला तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करा, कारण मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या पुढे प्रदर्शित करत आहे.
अशा हरभऱ्याच्या एवढ्या गोळ्या करायच्या,
लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटही करत जावा.
म्हणजे त्या पेशंटची सगळं लकवा, पॅरालिसिसचा झटका आलेला पूर्ण बरा होतो. आणि साधे जे काय वातातले प्रकार आहेत, कंबर, पायातला संधिवात, हे सर्व दूर होतात. नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. परवा मी औषधाची कृती करून दाखवली होती, त्याच्या ह्या गोळ्या आहेत. ह्या गोळ्या हरभरा एवढ्या कराव्या म्हणून मी प्रयत्न केला, पण काही बोराच्या आकारा एवढ्या झाल्या गेल्यात. पण ह्याच्यातली जी काय बोरा एवढे दिसतात त्यातल्या निम्मा भाग करून खाल्ला, एक किंवा दोन अशा गोळ्या खाल्ल्या म्हणजे पेशंटच्या प्रकृतीप्रमाणे तर वातावर हमखास गुण येतो असं चरक संहितेमध्ये सांगितलेलं आहे. आता हे वाताचे प्रकार किती आहेत ते आपण पाहायला हवं. आता माझ्याकडे काही ग्रंथ आहेत, ते तुम्हाला आवर्जून दाखवतो. ही सार्थ वाग्भट ग्रंथ आहे. याच्यात संस्कृत आणि मराठी अर्थ आहे. याचे लेखक डॉक्टर गणेश कृष्ण गर्दे आहेत. याची किंमत मूळ त्यावेळी म्हणजे मी साधारणतः पंधरा वर्षाखाली हे पुस्तक घेतलेलं आहे. याची किंमत अडीचशे रुपये आहे. पंधरा वर्षाखाली मी ह्या दोन ग्रंथ घेतले होते चरक संहिता म्हणून. हे य गो जोशी यांनी लिखित केलेले आहेत. म्हणजे चरक संहिता चरक ऋषींनी जी संस्कृतमध्ये श्लोक रचले त्याचा अनुवाद प्राध्यापक वय य य गो जोशी यांनी मराठी अनुवाद केले आहे. हा ग्रंथ खूप चांगला आहे. सर्व रोगावर औषध लिखित केलेले आहेत. फक्त तुम्हाला हा ग्रंथ दाखवत आहे. नंतर चिकित्सा प्रभाकर हा पुस्तक प्रभाकर बाळाजी ओगले यांनी मराठीत अनुवाद केले आहे. हा मी वीस वर्षाखाली पुस्तक घेतलंय असे मला वाटतंय. त्यांनी सर्व अनुवाद लिहिलेले आहेत. मी हे वाचून दाखवू शकत नाही कारण आपल्याला वेळ नाही. फक्त आपल्याला वातावरची माहिती कळवून घ्यायचं आहे, कारण आपण वातावरचं औषध बनवलेलं आहे. त्याच्यामुळं हे सर्व ग्रंथ, मी हा ग्रंथ वीस वर्षापूर्वी घेतलेला आहे. त्यावेळी किंमत याची सहाशे रुपये होते. आता खूप किमती वाढल्या आहेत. हा त्यांचाच बाळाजी ओगले यांचे पुस्तक आहे. या पुस्तकाचं नाव सुलभ औषधी प्रभाकर नाव आहे. हा याची किंमत हजार रुपये आहे.
चिकित्सा प्रभाकर आणि सुलभ औषधी प्रभाकर हे दोन्ही एकाच लेखकाचे आहेत. सुलभ औषधी प्रभाकर याची किंमत त्यावेळी अडीचशे रुपये होती, आता हजार रुपये किंमत आहे. आता ही ती किंमत जास्त वाढली असेल चिकित्सा प्रभाकरची. तर आपल्याला वात कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत, आपण गोळ्या बनवल्या त्याच्या अनुसंधानाने मी वाताचे प्रकार वाचून दाखवत आहे. वाताचे प्रकार याच्यामध्ये फक्त मी वाताचे प्रकार सांगतो आणि सर्व वातावर मी जी काय औषध बनवलंय त्याच्यावर हा उपयोग पडतो. हे चरक संहितामध्ये सांगितले आहे आणि मी चरक संहितामधलेच तुम्हाला वाचून सांगत आहे. वाताचे प्रकार: अशपेक वात, अपतंत्रक वात, धनुर्वात, कुब्जक वात, अर्धित वात, उदरवात म्हणजे ढेकरा येणे, अतिजृंभवात, अनावस्थित चित्तवात, आमाशगत वात म्हणजे पोटातलं आमाशयामध्ये जे काय जमा होतं ती वात, आशमान वायू, उरस्तंभन म्हणजे आड्यावात म्हणजे सांध्या सांध्यामध्ये दुखणं त्याला आड्यावात म्हणतात, अंगभेद वायू, अंगशोषवात म्हणजे रोडकं होणं म्हणजे बारीक शरीर होणं, अंगपीडावात, अंगभंगवात, अंग विभ्रशवात, अंतर्कुंजन, कटिग्रह म्हणजे कंबर दुखणे, कषायक वात, कलातावात, कलाय खंजवात, अर्शवात, कांटिज्यवात, कोष्ठशीर्ष म्हणजे गुडघी दुखणं, कोष्ठगतवात, कंडुवात, खिलीवात, खंज व पंगुवात, गुद्धस्थितवात, गुद्रस्थिवात, गंधाज्ञत्ववात, जीवास्तंभनवात, तुन्नीवात, प्रतुनीवात, तोदवात, त्रिकुळशूळवात, दुर्बलत्वात, दृशिशयवात, दंडकपतनवात, निद्रानाशवात, पक्षघातवात म्हणजे अर्धांगवायू, कंपवात म्हणजे हाताचे पायाचे बोटे लटलट कापणे, प्रत्यागमन वात, प्रलापकवात, प्रस्तुतीवात, पार्श्वशूळवात, पादहर्षवात, पाददाह, पंगुवात, अस्थिगतवात, बद्धविटकवात, भाऊशोषवात, बाह्यश्यामवात, विरुत्स्वात, मन्यास्तंभ, मस्त्रिक मणिकत्व, मुखादिवात, रसज्ञत्वात, रोमहर्षवात, वर्णायामवात, वात प्रवृत्ती, वांतकंटक, वाता वाताष्टोटला, वामनत्व, विश्वाची वात, विग्रहवात, शब्दज्ञत्वात म्हणजे बधिरत्व, शावतवात, शीतत्वात, शिरोग्रहवात, शुक्राक्राशवात, शुक्रनाशकवात, शुक्रती प्रवृत्तीवात, स्वेदनाशनवायू, स्फुरणवात, हनुमंतस्तंभवात, तो गवात म्हणजे याच्यात सात वात येतात. रसगतवात, रक्तगतवात, मांस धातुगतवात, मेदगतवात, अस्थिगतवात, मजागतवात, शुक्रगतवात ही सात वात या सप्तधातुगत वातामध्ये येतात. नंतर अष्ट्याहत्तर क्रमांक सांगतात. हृदयगवात, शिरागवात, स्नायुगवात, संधिगतवात, उदरगतवात, नळवात, स्थूलवात, उष्णवात, सुनबिहिरीवात, कृमिवात, सर्वांगवात एवढी अठ्ठ्याऐंशी प्रकारचे वात या ठिकाणी या चरक संहितेमध्ये संहितेमध्ये सांगितले आहेत. आणि त्याच्यावर हा जालिम औषध बनवलेला आहे. सर्व वातावर हा उपचार केला जातो. ह्या गोळ्याचा आपण माग तीन दिवसाखाली जी काय सांगितली, किती प्रमाणात घ्यायचं, प्रकृतीमान पाहून त्या व्यक्तीला द्यावं लागतं. आणि हे सर्व वातावर उपयोगी आहे, औषध बनवलेले आहे. सर्व प्रकारचे वात आता वाचून सांगितले आहेत. चरक संहितेमध्ये हा लिहिलेले आहे आणि ती वात ह्या औषधाने सर्वस्व नाहीसे होतात असं त्या सांगितले आहे. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या पुढे घेऊन येतो. आणि शेअर लाईक करा आणि काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये आपलं विचार मांडा. इथंच मी थांबतो. सर्वांना माझा रामकृष्ण हरी.